नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पूरण पोळी आणि कटाची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. हरभरा डाळ घेतलेली आहे आपण, ही दोन वाट्या हरभरा डाळ आहे. आपल्याला किती प्रमाणात किती व्यक्तींसाठी करायची त्यानुसार डाळ कमी जास्त करू शकतो. ही चार तास भिजून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, भिजून ही फुगलेली आहे छान अशी, हाताने तुटते आहे. ही भिजून घेतली की पटकन शिजते. आता हे पातेल्यामध्ये आपण पाणी घेऊन गरम करायला ठेवायचं आहे. हे पाणी उकळल्यानंतरच आपल्याला ही डाळ शिजायला टाकायची आहे. थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे मी. आपण जर डाळ भि-, न भिजवता आपल्याला शिजवायची असेल तर डाळ शिजत असताना आपण थोडा खाण्याचा सोडाही टाकला तर डाळ पटकन शिजते. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आपण ही भिजवलेली जी डाळ घेतली आहे ती सर्व यामध्ये टाकून घेऊ. हे बघा, कुकरमध्ये जर आपण डाळ शिजायला लावली तर ती फुटते, त्यामुळे ती थोडीशी ऍसिडिक होते, त्यामुळे आपण पातेल्यातच डाळ शिजवून घेणार आहोत. हे बघा, हे जे व्हाईट व्हाईट फेस येतो हा काढून टाकायचा आहे आपल्याला, सर्व थोडा थोडा करून. हे बघा, अर्धा तासात आपली डाळ छान अशी मऊसूत सु-, शिजते. डाळ छान शिजली की आपलं पुरणही छान होतं व पोळी tasty लागते. आता डाळ शिजून झालेली आहे आपली, आपण ती थंड करायला ठेवूया आणि पीठ भिजवून घेऊया त्यासाठी पोळीसाठीचं. आता इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. एक चमचा मीठ टाकून घेतलाय, तेल टाकलं आहे एक चमचा. तेलामुळे आपली पोळी छान मऊ खुसखुशीत होते. थोडीशी हळद टाकली आहे, हळदीमुळे आपल्या पोळीला फार छान असा पिवळा कलर येतो. आता हे मी अगोदर छान मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. हे बघा, छान असं पीठ आपल्याला मऊसूत मळून घ्यायचं आहे. आपण जेवढं पीठ छान भिजवू तेवढ्या आपल्या पोळ्या छान होतात. आता हे थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, पाणी एकदम घालायचं नाहीये. आणि पीठही आपल्याला फार घट्ट किंवा फार सैलही, अ, भिजवायचं नाहीये. ते बघा, या टाईपमध्ये आपल्याला पीठ भिजवायचं आहे. आता थोडंसं पीठ भिजून झालं, यामध्ये थोडं तेल ओतून ठेवूया आपण, म्हणजे तेल छान मुरेल त्यामध्ये. अर्धा तासासाठी आपण हे पीठ भिजवण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आता ही डाळ जी आहे शिजलेली ही एका चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे यामधलं जे पाणी आहे ते खाली राहील व डाळ सुकी होईल. आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. आता डाळ आपण थंड व्हायला ठेवूया, तोपर्यंत कटाची आमटी करण्यासाठीचा मसाला तयार करू. कांदा घेतलाय दोन कापून आपण येथे उभे.
मसाला तयार करण्यासाठी खोबरं आहे, अर्धी वाटी खोबरं आपण किसणीने किसून घेतलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे आपण. धने घेणार आहोत आपण दोन चमचे, मूठभर कोथिंबीर लागणार आहे. आता पॅनमध्ये आपण कांदा टाकून घेऊ. छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकू, तेलामुळे आपला कांदा पटकन भाजायला मदत होते. दोन ते तीन मिनिटात छान आपण हे भाजून घेऊया. कांदा भाजत असताना थोडंसं मीठ टाकून घेऊया, त्यामुळे कांदा पटकन सॉफ्ट व्हायला मदत होते. हे बघा, छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. भरपूर भाजून द्यायचा आहे आपण, कारण कांदा जर कच्चा राहिला तर आपली आमटी गोड गोड लागते. त्यामुळे अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा काढून घेतलाय आपण. जे खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला भाजायचं आहे. खोबरं भाजत असताना कुठलाही तेल वगैरे टाकायचं नाहीये, हे ड्रायच भाजून घ्यायचं आहे. ते सुद्धा छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. छान असा सुगंध सुटतो त्याचा. आता खोबरं सुद्धा आपण काढून घेऊया. एक एक करून आपल्याला मसाले भाजायचे आहे. दोन चमचे धने, दहा बारा आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या तेथे दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, हे सर्व टाकून हे सुद्धा छान असं मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता ही मूठभर कोथिंबीर आहे, ही स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे आपण. सर्वात शेवटी आपण ही कोथिंबीर भाजून घ्यायची आहे. भाजल्यामुळे हिचा स्वाद अजूनच वाढतो व आपली आमटीची टेस्ट फार छान होते. आता हा मसाला थंड करायला ठेवून देऊया आपण. थंड झाल्यानंतरच बारीक करायचा आहे हा. आता ही डाळ सुद्धा आपली छान थंड झाली, यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. मोठ्या ताटामध्ये आपण ही डाळ काढून घेऊ. आता हे पाणी आहे, जी डाळ शिजवली आहे आपण, कटाचं पाणी आहे ते, याचीच आपल्याला आमटी करायची आहे. आता हे दोन वाट्या गूळ मी येथे टाकलेला आहे. जेवढी आपली डाळ असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आपल्याला किती प्रमाणात गोड आवडत असेल त्यानुसार आपण गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकतो येथे. आणि छान हाताने मॅश करायची किंवा असं वाटीच्या साहाय्याने आपण ही मॅश करू शकतो. हे बघा असं, म्हणजे ती पटकन बारीक व्हायला पुरण आपली मदत होते, पुरण पटपट होतं आपलं. आता हे सर्व छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपण हे पुरण भाजून घेणार आहोत. पुरण भाजल्यामुळे आपली पोळी फार छान होते, फुटत नाही.
आणि हे पुरण आपण फ्रीजमध्ये ठेवून आठ दिवस सुद्धा वापरू शकतो. आता पुरण भाजून झालं आहे. वीस ते पंचवीस मिनिटं लागतात पुरण भाजायला. पुरण भाजल्यानंतर आता हे जायफळ आहे ते थोडंसं किसून घालायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा आपण सुंठ पावडर घातलेली आहे येथे आणि एक चमचा वेलची पावडर सुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. यामुळे स्वाद आणि सुगंध दोन्ही वाढतो पोळीचा. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला सुद्धा आपला आमटीचा थंड झाला आहे. आता हा मिक्सरमध्ये काढून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेऊ मसाला बारीक करताना आणि एक चमचा मीठ टाकून घेऊ आपण. छान बारीक फाईन पेस्ट करायची आहे इथे दाखवल्याप्रमाणे. आणि जी आपण डाळ काढून ठेवलेली होती हरभऱ्याची शिजलेली ती सुद्धा यामध्ये टाकून आपण बारीक करून घेतली आहे. आता पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलंय आपण. तीन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये पंधरा वीस पानं कढीपत्त्याची टाकलेली आहे आपण. अर्धा चमचा जिरं टाकलेले आहे आणि कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे बारीक करून. आणि ही जी मसाल्याची पेस्ट आहे ही सुद्धा आपण यामध्ये टाकून छान असं तेल सुटेपर्यंत हिला फ्राय करायचं आहे. छान असा सुगंध सुटतो याचा. हे पावडर मसाले आहे. धना जिरा पावडर प्रत्येकी एक चमचा, लाल मिरची पावडर आहे एक एक चमचा, गरम मसाला घेतलेला आहे आपण, काळा मसाला एक चमचा घेतलेला आहे. आणि आपल्याला आवडत असेल तर आपण कुठलेही घरातले रोज वापरातील मसाले इथे टाकू शकतो किंवा चिकन मसाला टाकला तरी सुद्धा या आमटीची टेस्ट फार छान येते. आता याला छान असं थोडंसं आपण वरून सुद्धा तेल टाकून घेतलं आहे, यामुळे आपल्या आमटीला छान तर्री येते. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आपण बारीक कापून आणि आता गरम पाणी घातलं आहे. गरम पाण्यामुळे आपली आमटी पटकन होते व तिला छान तर्री येते. आता हे पाणी आहे कटाचे, आपण जे डाळ शिजून घेतलं त्यातलं जे उरलेलं पाणी आहे ते आपण यामध्ये टाकू. या पाण्यामुळे आपली आमटी छान अशी क्रीमी होते, दाटसर होते आणि आमटीची टेस्टही छान वाढते. आता छान उकळी आलेली आहे, तीन चार उकळ्या काढून घ्यायच्या आहे. आता आमटी तयार झालेली आहे. पुरण बारीक करायचं आहे आपल्याला. आता हे भाजून झालेलं पुरण हे थंड व्हायच्या आतच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, गरम गरम असताना. हे बघा अशा प्रकारे, किंवा आपल्याकडे पुरण यंत्र असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण हे बारीक करून घेऊ शकतो. ह्याच्या अशा प्रकारे बारीक केल्यामुळे पोळी आपली फुटत नाही छान. मिक्सरमध्ये सुद्धा हे बारीक करतात, परंतु ते याप्रमाणे छान असं मऊसूत होत नाही, त्यामुळे या गाळणीने छान असं बारीक होतं हे पुरण. हे बघा थोडं थोडं करून घ्यायचं आहे हे पुरण.
किती बारीक फाईन झालेलं आहे. आता पीठही छान आपलं भिजलेलं आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊया. पुरणपोळी छोटा छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे गोल वाटी करायची आहे. हे जर जमत नसेल तर आपण चपातीला चपातीचा गोळा घेतो तशा टाईपमध्ये छोटी चपाती करून त्यामध्ये पुरण भरलं तरी सुद्धा हो पोळी छान होते. हे बघा, अशा प्रकारे आपण मोदक करतो त्याप्रमाणे हे सारण आतमध्ये भरायचं आहे पुरण आणि सर्व बाजूनी हे पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली पोळी फुटत नाही. छान असं अंगठ्याच्या साहाय्याने सर्व बाजूनी दाबून घ्यायचं आहे. आता हे पीठ घेतलं आहे. फारही प्रेस करायचं नाहीये, हे दाबत असताना हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटायची आहे आणि कडेला छान असं लाटून घ्यायचं आहे. मध्ये अजिबात पोळी लाटताना आपल्याला प्रेस द्यायचा नाहीये, म्हणजे आपली पोळी छान टम्म अशी फुगते. हे बघा, आपल्याला पाहिजे असेल छोटी मोठी त्या आकारात आपण पोळी करू शकतो. भरपूर पुरण भरायचं आहे म्हणजे आपली पोळी छान tasty होते. वेलचीमुळे आणि जायफळमुळे छान असा सुगंध येतो पोळीचा भाजत असताना. पोळी भाजत असताना गॅस लो ठेवायचा नाहीये, गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे पोळी छान आपली टम्म फुगते. आपण जर गॅस कमी ठेवला तर पोळी फुगत नाही आपली. recipe पुढे जाण्याच्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा किती छान अशी पोळी आपली टम्म फुगलेली आहे. आता आपण ह्याच्यावर साजूक तूप टाकून घेऊया. साजूक तुपामुळे पोळीची टेस्ट फार वाढते व फार मऊसूत होते, कापसासारखी पोळी आपली तयार होते. आणि आपण पीठ भिजवताना यामध्ये मैदा टाकलेला आहे, त्यामुळे आपली पोळी अजिबात फुटत नाही. हे बघा, छान आपली पोळी पटकन भाजून होते. एकदम अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे आपण, झटपट तयार होते. आणि ही महाराष्ट्राची पारंपरिक डिश असल्यामुळे प्रत्येक महत्त्वाच्या सणांना आपण ही करतो पुरणपोळी आणि सर्वांना आवडणारी अशी डिश आहे. तर नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच असे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.